हर हर भोले नमः शिवाय. जय हो, हरि बोल.
हे वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी उमा निवासा त्रिपुरांधकारी तुझविन शंभो कोण तारी.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
जय भोलेनाथ.
गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय. नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै शिकाराय नमः शिवाय.
मंदाकिनी सलिला चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रथमनाथ महेश्वराय। मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय। जडजीवांचा उद्धार करणारी संपूर्ण जे ब्रह्मांड आहे त्या ब्रह्मांडातल्या असलेल्या पापाचा थरकाप उडविणारी म्हणजे पापाला जाळून जगाला पवित्र शुद्ध करणारी विश्व पावनी ज्ञानगंगा, ज्याला शिवपुराण म्हणून नामकरण करण्यात आलं, ज्याच्यामध्ये भगवान सांब सदाशिवाच्या दिव्य लीला वर्णन केल्या की जे भगवान भोलेनाथाचं दिव्य चरित्र जर भक्तानं श्रवण केलं तर श्रवण करता जीव तो उद्धाराला जातो. नुसतं ज्यानं ऐकलं तोच उद्धार पावतो असं नाही, तरीही भगवंताची दिव्य लीला आणि ज्यानं श्रवण केली तर श्रवण करणाऱ्याचे मृत जीवात्मे जे असतात आणि त्या मृत जीवात्म्यांना सुद्धा मुक्ती प्रदान करविणारा पवित्र आणि पावन ग्रंथ श्री मद्भागवत कथा त्याच्याप्रमाणे बरोबरी करणारा हा शिवपुराण ग्रंथ आहे.
आणि या पवित्र अशा शिवपुराणाची कथा आपण या ठिकाणी गेल्या 6 दिवस 5 दिवस झाले. आज आपला कथेचा षष्टम दिन आहे, 6वा दिवस. आणि या 6व्या दिवसाला भयंकर आणि पापानं ग्रासलेलं हे कलियुग, की ज्या कलियुगामध्ये जीवाला आणि पवित्र करण्याकरिता देवाची कथा, एकतर देवाचं नाम, याच्या व्यतिरिक्त दुसरं पवित्र करणार काहीच नाही. चराचर सृष्टी ज्या त्या चराचरामध्ये पापच पाप आणि आपल्याला डोळ्यानं दिसत आहे. स्वैराचार, हिंसा, लुटालूट, भ्रष्टपणा, कपट, निंदा, द्वेष आणि अशा या भयंकर पापाला समाप्त करण्याकरिता अत्यंत पावन कथा, ज्या कथेचं नाव शिवपुराण. आणि ही दिव्य अशा प्रकारची कथा श्रवण साधना जे त्या श्रवण साधनेच्या द्वारे आणि आपण तिचा लाभ घेत आहात. आज या कथेचा अत्यंत पवित्र अवसर म्हणजे आज जर दिवस म्हटला तर आजचा दिवस काय आहे? कुठला दिवस आहे आज? एकादशी. अत्यंत पवित्र दिवस. म्हणजे वार कोणाचा आहे हा? हा उपवास कोणत्या देवाचा आहे? ज्याच्या दारात बसलो त्याचा ना. एकादशी कोणा करता करतो आपण? भगवान पंढरीश परमात्म्या करता, विष्णूच्या करता. आणि विष्णूचं स्मरण कोण करतो? ज्याची कथा आपण ऐकतोय तो भगवंत. म्हणजे आज कथेच्या द्वारे आपल्या खिरोदा नगरीमध्ये हरी आणि हर यांचं ऐक्य म्हणजे आज एकादशीचा दिवस आहे.
एकादशी म्हणजे पुण्य मिळवण्याकरता पर्वणी आहे, पर्व काळ आहे. एकादशी म्हणजे फक्त साबुदाण्याची खिचडी खायची एवढा त्याचा मर्यादित अर्थ नाही आहे. साबुदाण्याची खिचडी तर कोणी खातं, ज्याचा उपवास नसला तोही खातो. मग आज अति पावन दिवस आहे महाराज, पुण्य मिळवण्याकरिता. कारण आमचे संत बोलून जातात नाथ राय. तुमच्या गावामध्ये संत एकनाथ महाराजांची सेवा करणारे सुद्धा भक्त आहेत, मला आनंद झाला नाही का? नाथांची उपासना करणारे. जे श्रीमद भागवत आपण ऐकतो त्या श्रीमद भागवताचा जो एकादश स्कंद आहे, या एकादश स्कंदाचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन केलं आणि त्याला संभाजीनगर जिल्ह्यातल्या तालुका पैठण या पैठणातल्या संतनाथांनी आणि एक नाव दिलं, त्याचं नाव आहे एकनाथी भागवत. फार सुंदर. आणि ज्ञान जर मिळवायचं असेल तर एकनाथी भागवत ग्रंथ एकदा अध्ययन करा, वाचा. अहो आज एकादशीचा पर्व काळ साधत आणि आपल्या खिरोदा नगरातील आणि माता भगिनींनी गीता पाठ केला, अगदी न चुकता अति सुंदर गीता पाठ केला. त्यांच्यासाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. म्हणजे आपला जो सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये अपूर्णता काही ठेवलीच नाही. अत्यंत गोड. आमचे संत नाथ महाराज म्हणतात, ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान,
ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान,
नेमे आचरती जन, नेमे आचरती जन,
नेमे आचरती जन, नेमे आचरती जन,
गाती ऐकती हरि कीर्तन, गाती ऐकती हरि कीर्तन,
गाती ऐकती हरि कीर्तन, गाती ऐकती हरि कीर्तन,
ते समान विष्णुशे,
ते समान विष्णूसी,
ते समान विष्णुशे,
ते समान विष्णूसी,
ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान.
ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान,
ऐका
ऐका ऐका.
ऐका
व्रताचे महिमान.
क्या बात है भाई.
एकादशी जी आहे, ज्यांनी एकादशीचं व्रत धारण केलं ना, ते समान विष्णूशी. भगवान परमात्मा म्हणतात ते माझ्या समान आहे. किती लोकांनी केली एकादशी? हात वर करा बरं. वा वा वा, सगळ्यांनीच केली आहे. ओके ओके, सगळ्यांचा मेसेज कळाला. पण आता कोणी खोटाच हात वर केला असेल तर ऐका, एकादशी जशी अनेक नद्या, त्या नद्यांच्या मध्ये गंगा पवित्र आहे, त्याप्रमाणे अनेक अशा प्रकारचे व्रत, त्या व्रतांच्या मध्ये व्रता माझे व्रत श्रेष्ठ एकादशी. एकादशी जी आहे आणि ही फार आणि पवित्र पुण्यदायी आहे. सर्व मनोकामना पूर्ण करणारी एकादशीचं हे व्रत आहे. महाराज, एकादशी जी आहे ना, या व्रताला अनन्य साधारण महत्व दिल्या गेलं. आणि म्हणून अशा या व्रताला जर आपण मानवाच्या देहात आल्याच्या नंतर आचरलं नाही, म्हणजे केलं नाही, तर त्याचा दुष्परिणाम बरं का काय होतं माहित आहे? ज्यांनी एकादशी केली नाही त्याला पुढचा जन्म माहिती आहे वाटतं तुम्हाला. हा, कसला मिळतो? डुक्कराचा. आणि ते शेतातल्या पिकाची नासधूस करत ते नाही, ते चांगलं.
पाहायचं झालं तर सावद्याला जा, आणि जे गटारीत असतं ना, म्हणजे ज्यानं या मानवाच्या देहात आल्यानंतर चांगला फराळ चुकविला त्याला तिथं गटारातला फराळ करावा लागतो, बरं का. म्हणून संत महात्मे आपल्याला आवर्जून सांगतायत की ज्याने आणि एकादशी सारखं व्रत केलं, आपण भाग्यशाली आहात, आपण एकादशीचं व्रत करत आणि आज भगवन पंढरीश परमात्म्याचं दर्शन घेत पवित्र पांडुरंगाला सुद्धा वंदनीय असलेले भगवान भोलेनाथ आणि यांच्या चरणी नतमस्तक होत आहोत कथेच्या रूपानं. आणि या मंगलकारी प्रसंगाला मंजूळ अशा प्रकारचा स्वर आपण श्रवण करत आहात.
काय नाव आहे? नाव नाव
बर,
प्रकाश गाडे फिल्म मेकर
येते.
आणि संगीताचा भोक्ता.
हर
महादेव.
आज आणि या भगवंताच्या पावन अशा दैदिप्यमान मूर्तीला जी कैलासावर विराजमान आहे, जरा डोळे मिटा, अंतःकरणाची शुद्धता करा, सगळ्या गोष्टीचा विसर पाडा मनात आणि असं मनानं ठरवा की आम्ही आता कैलास पर्वतावरती हिमालयामध्ये गेलेलो आहोत आणि त्या हिमालयामध्ये आम्ही पोचलो सुद्धा. बिना तिकीट तुम्हाला नेतो, डोळे लावा, तिकीट भरायचं काम नाही. आणि कोणाला वाटलं की फुकटचा प्रवास करायचा नाही तर तिकिटाचे पैसे माझ्याकडे द्याल, बरं का. डोळे मिटा आणि मनाला आता फक्त हिमालयामध्ये घेऊन चला.
आणि आता अनुभव घ्या की आम्ही ज्या हिमालयात प्रवेश केलाय तो हिमालय अत्यंत तेजस्वी हिरवागार वनस्पतीनं युक्त आहे. फुलांनी, लतांनी, फळांनी बहरलेला आहे. पशु पक्षी यांचा किलकिलाट त्या ठिकाणी होतो आहे. माता गंगा नंदा अलकनंदा आणि ती खळखळ खळखळ शुद्ध अशा पवित्र पाण्यानं आणि भरभरून वाहत आहे. गंगेच्या जलामध्ये मत्स्य जे आहे आणि ते मत्स्य आनंदानं आणि उड्या मारत आहे. कुठून तरी वाऱ्याची झुळूक आली, थंडगार हिमालयातला वारा एशी सारखा कूलर सारखा अंगाला स्पर्श करतोय. जरी इथं उष्णता असली तरी सुद्धा मनानं ठरवा. आणि त्या भगवान भोलेनाथाचं आता आम्ही समोरून दर्शन घेतो आहे. तो त्रिनेत्रधारी, अत्यंत गोजीरवाणा, सर्पाची माला धारण केलेला, अंगाला भस्म लावलेला, आई आणि पार्वतीचा पतिराज, योगियांचा शिरोमणी, वैष्णव शिरोमणी भगवान भोलेनाथ, आम्ही त्यांचं दर्शन करीत आहोत. आमच्यावर भगवान परमात्मा कृपा करीत आहे. आमचं सगळं पाप जळालं, आमचं सर्व पाप जळालं, आता आम्ही शुद्ध झालो. आता आमच्या ठिकाणी भगवंताच्या आणि पवित्र भक्तीचा आविर्भाव झाला. या वृत्तीनं जर आणि तुम्ही 2 मिनिट जर सातत्यानं प्रभूचं स्मरण कराल ना, निश्चित असा एक दिवस येईल भगवान भोलेनाथाचं दर्शन तुम्हाला झालेलं असेल. सगळ्या मनोकामना पूर्णत्वाला नेणारा आणि तो त्रैलोक्याचा राजा भगवान भोलेनाथ यांची दिव्य कथा आज तुम्ही आपण या ठिकाणी श्रवण करीत आहात. खरं आणि आपल्याला कथा श्रवण करण्याचा लाभ जो आहे आणि ज्यांच्यामुळे या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि ते आपल्या खिरोदा गावातील नवशक्ती मित्र मंडळ.
नाव काय आहे? नवशक्ती, म्हणजे तारुण्याचा नवा जोश, नाही का? नवीन रक्ताशिवाय कोणतंही कार्य घडू शकत नाही. आणि म्हणून तारुण्याचं बल असेल तर या तारुण्याच्या बलावर देशाची सेवा, राष्ट्राची सेवा, समाजाची सेवा तात्काळ होते. आणि म्हणून या सर्व आपल्या तरुणांच्या करता एकदा टाळ्यांचा कडकडाट मला अपेक्षित आहे. यांनी आपल्या मनावर आणलं, मनात घेतलं. तरुणांनी मनात विचार केला म्हणजे कोणतंही दुर्लभ कार्य असेल ते सुलभ झाल्याशिवाय राहत नाही. अहो, या तरुणांना चांगली बुद्धी निर्माण झाली की आमच्या गल्लीत निदान सप्ताह बसला पाहिजे, 7 दिवस पर्यंत ज्ञानदानाचं कार्य झालं पाहिजे. ही सद्बुद्धी, तुमचे चांगले विचार, माता पित्यांचे संस्कार ते कामाला आले आणि त्यांनी या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन केलं. जर संस्कार चांगले राहिले नसते तर त्यांना दुर्बुद्धी सुचली असती आणि 5,000 जमा करायच्या ठिकाणी 10-10 हजार जमा केले असते आणि इथं भिका नामाचा उभा केला असता. काय त्यांच्या मनात आल्यावर तुम्ही काहीच करू शकत नाही. बाकीचे त्यांनी जर ठरवलं नाही नाही येथे आपल्याला सप्ताह नाही, या जागेवर 7 उद्धार आणि याच्यामध्ये जेवढे इन्व्हॉल्व होतील, समाविष्ट होतील त्या सगळ्यांचा उद्धार. म्हणून या तरुणांनी, अहो माणसं उड्या मारतात, आम्ही एवढा मोठा कार्यक्रम केला, आम्ही का नाही आमच्या गावात 5 पोत्याचं अन्नदान केलं. अरे तुम्ही उड्या माराल, पण ज्या वेळेला भाजीचा हंडा उचलायची पाळी येते त्यावेळेला कोण उचलतो? म्हातारा, म्हातारी. मग ज्याच्या मनगटात ताकद आहे तो शक्तिशाली माझ्या भारतातला जवान पुढे येतो, तो तरुण पुढे येतो. आणि ऐन जिथं मोख्यावर भाजी पाहिजे, डब्यात न्यायला नाही सांगत, पानावर वाढायला, तिथे बरोबर आणून ठेवतो. सगळ्या पंक्तीचं कार्य जे आहे धाड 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 आपल्या शक्तीच्या द्वारे जो कार्य करतो आणि तो गावातला तरुणच असतो.
देशाची जी सीमा आहे, देशाची जी बॉर्डर आहे, त्या बॉर्डरवरती आमच्या देशातल्या, आमच्या राष्ट्रातल्या माता भगिनी, लहान लेकरं, आबालवृद्ध सगळे सुखात नांदावे, सुखात राहावे. आणि म्हणून देशाच्या बॉर्डरवर आणि रात्रीला झोप न घेणारा आणि आमच्या देशातला जवानच असतो. ज्या वेळेला जवान पुढे धावतो त्यावेळेला आमच्या देशाचं संरक्षण होतं. आणि म्हणून आज या तरुणांनी गोड आयोजन केलं आणि या तरुणांना सहकार्य करण्याकरिता वाड्यातली मंडळी, ग्रामस्थ, गावकरी दाते आहेतच. त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा ज्यांनी घेतला ते आमचे अनुप दादा चौधरी. मला त्यांची दाढी फार आवडते. मॅडमला आवडते की नाही काय माहिती अनुप दादाची, बरं का. काही काही म्हणते ना, सप्ताचं आयोजन केलंय म्हणून, असं नाहीये. प्रत्यक्ष बघाल बरं का. भगवंताच्या कार्यामध्ये ज्यानं आपल्याला स्वतःला झोकवून घेतलं तो या कलियुगामध्ये भाग्यवानच आहे. बाकीच्या गोष्टीला किंमत नाही. तुमच्याकडे बँक बॅलन्स किती आहे, तुमच्याकडे बंगला कसा आणि मोठा आहे, त्याला काही किंमत नाही. किंमत संस्काराला, संत सेवेला, देवाच्या सेवेला, राष्ट्राच्या सेवेला, ज्ञानदानाच्या सेवेला किंमत आहे. म्हणून जगामध्ये जवान महत्वाचा आहे. जगामध्ये आणि आमच्या लहान मुलांच्यावर, मुलींच्यावर संस्कार घडविणारा शिक्षक जो आहे तोही महत्वाचा आहे, बरं का. या जगात संत जे आहे त्या संतांच्या मध्ये ब्राह्मण तेही तितकेच महत्वाचे आहे. म्हणून देशाची संपत्ती कोणती आहे? आमच्या देशाचे ग्रंथ, आमच्या देशाचे संत, आमच्या देशाचे निष्ठावान आणि जवान, या सर्वांच्या वरती आणि हा देश जो आहे तो देश चालत असतो. चला, अत्यंत पवित्र या मंडळानं कथेचं आयोजन केलं. किती काळजी आहे त्यांना, तुम्हाला दुपारी ऊन लागू नये म्हणून रात्रीच कथेचं आयोजन केलं. चला, सगळ्यांना चान्स मिळाला पाहिजे. आणि म्हणून आज या कथेमध्ये एक पवित्र अत्यंत रसपूर्ण कथा आपल्याला या ठिकाणी ऐकायची आहे. एक.